नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्ही कुठली कंपनी निवडली आहे आणि तुम्ही कुठल्या कंपनीसाठी वाट बघताय आणि तुम्ही तुम्हाला कंपनी अजून वेंडर लिस्टमध्ये येत नाही, त्यासाठी जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात जे महत्त्वाचे काही प्रश्न आहेत त्याच्यावरती आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. त्या अगोदर जे आपल्या कालच्या व्हिडिओला जे कमेंट आल्या होत्या त्याच्यावरती आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. तर काल जे कमेंट आल्या होत्या त्या व्हिडिओच्या कमेंट आपण वाचणार आहोत, त्यानंतर आपला जो मुद्दा आहे त्या मुद्द्याकडे वळणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जे कमेंट आहे ते पहिली कमेंट वाचूया. बीड जिल्ह्यामध्ये कंपन्या कधी येणार आहेत, ठीक आहे. त्यानंतर शक्ती कंपनी कधी येणार आहे, धाराशिव जिल्ह्यामध्ये कधी येणार आहे, ठीक आहे. ओसवाल कधी येणार आहे, त्याबरोबर अजून पाच एच पीसाठी किती मीटरचा हेड घ्यावा हे प्लीज सांगा, याच्यावरती आपण काल व्हिडिओ बनवलेला आहे. त्यानंतर स्लिप एस जी कंपनी कशी आहे, ठीक आहे. तर ह्या कमेंट आहेत, तर याच्यावरती थोडीशी आपण नजर टाकूया. बीड, धाराशिव आणि जे ओसवाल कंपनी कशी आहे याच्यावरती थोडीशी आपण चर्चा करूया. तर शेतकरी बांधवांनो, जे कंपनी कधी येणार हा प्रश्नाचं उत्तर आपल्याकडं सध्या तर नाही आहे, कारण की एक्झॅक्ट टाईम आणि एक्झॅक्ट डेट सांगणं खूप कठीण आहे. आणि त्यामुळं काय करावं लागतं की ज्यावेळेस तुम्ही जे आहे वेळ असेल त्यावेळेस तुम्ही तुमचं अर्ज आहे ते एम कॅरेटकडून अर्ज लॉग इन करा आणि त्यावेळेस त्यावेळेस तुम्हाला काय होईल की ती कंपनी तुम्हाला जे पाहिजे ती कंपनी भेटून जाईल. आणि नवनवीन कंपन्या येतात, काही जुन्या येतात, त्याच्यावरती चाळीस जे वेंडर जे महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत त्याची त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. त्याची कमेंट्समध्ये डिस डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तर कुठले कुठल्या कंपन्या आहेत आणि कुठल्या कंपन्या नवीन आहेत, कुठल्या जुन्या आहेत, तर ठीक आहे. ती एक्केचाळीस त्या याच्यामध्ये ओसवाल कंपनी आहे, जे जे की धाराशिववाल्यांनी आपल्याला विचारलं होतं की ओसवाल कंपनी कधी येणार आहे, तर त्या लिस्टमध्ये ओसवाल कंपनीसुद्धा आहे. येणाऱ्या ऑगस्ट महिन्यामध्ये जे पहिल्या आठवड्यामध्ये ओसवाल, शक्ती आणि हे जी के कंपनी आहेत त्या येणार आहेत. तर बीड जिल्ह्यामध्ये कंपनी कधी येणार आहेत असं एक कमेंटमध्ये आपल्याला आली होती. तर सगळीकडं आहे ते जसे अर्ज आले त्याच्यानुसार आपल्याला क कंपन्या मिळणार आहेत. धाराशिव जिल्ह्या जिल्ह्याला इतका इतका कोटा आहे, बीड जिल्ह्याला एवढा एवढा कोटा आहे, असं सगळ्याला मिळून जे आहे ते वाटून जिल्ह्या गणित आहे ते तुम्हाला कंपनी भेटणार आहे, ठीक आहे. तर पुढल्या महिन्यामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये जे कंपनी येण्याची दाट शक्यता आहे, कारण की एक्केचाळीस वेंडर सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत, ज्याची लिस्ट आहे ते मी तुम्हाला सांगितले आहे की कशी डाउनलोड करायची आणि कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत आणि कुठल्या कंपन्या येणार आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं, ठीक आहे. त्याच्यामध्ये जे टॉप पाच कंपन्या आहेत ते ओसवाल, शक्ती, जी के, टाटा आणि जी सावित्री आहे ती सुद्धा कंपनी याच्यामध्ये आहे, जे की टॉप फाईव्हमध्ये ज्या कंपन्या आहेत. ठीक आहे, त्याचं मटेरियलसुद्धा आता काय होत चाललं आहे की मी एक सर्वे केला, त्याच्यामध्ये असं मला पाहण्यात आलं की जी शक्ती कंपनीचं जे सोलार आहे त्याच्यामध्ये प्रीमियर अग्रोच्या ज्या सोलारच्या प्लेट आहेत त्या लावलेल्या आहेत. आणि आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये डायरेक्टली साईटवरती जाऊन एक सोलारचा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आपल्या शेताच्या शेजारी एक नवीन सोलार इन्स्टॉल झालेला आहे, ते कुठल्या कंपनीचं अजून आपण जाऊन बघितलं नाही, पण त्याचा व्हिडिओ नक्कीच आपण आपल्या चॅनलवरती रिव्ह्यू टाकणार आहोत. शेतामध्ये जाऊन त्याचं इन्स्टॉलेशन कसं आहे, ते कंपनी कुठली आहे, त्याचा प्लेटा कशा आहेत, त्याच कंपनीसाठी तीच प्लेट आहे का, याचा व्हिडिओसुद्धा आपण लवकरच आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला पाहायला भेटेल. तर शेतकरी बांधवांनो, हे जे पहिला मुद्दा होता की कंपन्या कधी येणार आणि कुठल्या कंपन्या येणार, ठीक आहे, तर एक्केचाळीस कंपन्याची लिस्ट आहे, त्याच्यामधली कुठल्या पण कंपन्या येऊ शकत्या. जर तुम्हाला नामांकित कंपनी निवडायची आहे, जसं की टाटा असेल, ओसवाल असेल किंवा सा सावित्री असेल, जी के असेल, शक्ती असेल, अशा कंपन्या जर निवडायच्या असतील तर थोडंसं वाट बघा, कारण की जे एक्केचाळीस कंपन्याची लिस्ट आहे ते महाराष्ट्रामध्ये आता आलेली आहे आणि त्या कंपन्या टप्प्याटप्प्यानुसार तुम्हाला जे आहे ते वेंडर लिस्टमध्ये ते येणार आहे. ठीक आहे, हा झाला वेंडर कधी येणार याच्यावरती थोडासा आपण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर जे काही काही शेतकरी बांधवांनी विचारलं होतं की <clears throat> कंपनी कुठली चांगली आहे, ठीक आहे, तर त्याच्यावरती सुद्धा आपण थोडीशी नजर टाकूया. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपल्याला खूप कमेंट आल्या आणि त्या कमेंटचा सध्या आपण थोडंसं माहिती घेऊन थोडीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, तर सर मी कंपनी निवडली आहे पण वेबसाईटवर पेंडिंग वेंडर पेमेंट कन्फर्मेशन असं दाखवत आहे, उपाय सांगा. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पेमेंट केलं आहे पण पेमेंट केल्यानंतर तुम्हाला pending for payment vendor payment confirmation, ठीक आहे, असं जर दाखवत असेल तर तुम्हाला ते जोपर्यंत कंपनीला जे पेमेंटचे डिटेल्स चोवीस तास अठ्ठेचाळीस तास काय कालावधी असेल त्यानुसार त्यांना जोपर्यंत कन्फर्मेशन भेटत नाही की तुम्ही पेमेंट केलं नाही तोपर्यंत तुम्हाला वेंडरचं जे कोटा आहे, जे को वेंडरचं जे ऑप्शन आहे ते येण्यासाठी वेळ लागतो. त्याच्यामुळे तुम्हाला हे ऑप्शन असं दाखवतं की वेंडर पेमेंट कन्फर्मेशन असं दाखवत आहे. ठीक आहे, तर हा झाला एक प्रश्न. त्याचबरोबर सर क्रिप्टॉन ग्रेव्स कंपनी कशी आहे सर? ठीक आहे, तर ही जी कंपनी आहे त्याचा सर्वे आपण साईटवरती जाऊन अजून केलेला नाही, आपण ते तर पाहिलेली नाही कंपनी, कारण की आपण ज्यावेळेस साईटवरती जाऊन हा कन्फर्म करत नाही की ह्या कंपनी कशी तोपर्यंत आपण रिव्ह्यू देत नाही. ठीक आहे, त्याचबरोबर जे के कंपनी पुन्हा वेंडरमध्ये कधी ॲड होणार आहे आणि ही कंपनी येणार आहे का? जी के कंपनी आहे ते वेंडर लिस्टमध्ये येणार आहे. कालच्या आपण एक्केचाळीस लिस्टमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की वेंडर लिस्टमध्ये जे आहे ते एक्केचाळीस कंपन्या आहेत, एक्केचाळीस कंपनीमध्ये जी के कंपनीसुद्धा आहे. ठीक आहे, त्याचबरोबर सिरी सी आर आय कंपनी कशी आहे, ठीक आहे. सी आर आय कंपनीसुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचं इन्स्टॉलेशन, त्याचं मटेरियल कसं याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. सी आर आय कंपनीसुद्धा चांगली आहे, त्याचं मटेरियल क्वालिटीसुद्धा चांगली आहे आणि आपल्याला हे शेतकऱ्यांचे रिव्ह्यू दिलेले आहेत, आपण बांधावरती जाऊनसुद्धा रिव्ह्यू घेतलेले आहेत, ठीक आहे. कौशल कंपनी निवडली आहे, कशी आहे? तर शेतकरी बांधवांनो, ही कौशल कंपनी आहे, ते खूप चांगली नामांकित आणि टॉप फाईव्हमधले कंपनी आहे. जर तुम्ही गुगलवर सर्च केलं की best solar company five, best solar five company जर टाकलं तर तुम्हाला ही कौशल कंपनीसुद्धा दाखवते, जे की वेंडर लिस्टमध्ये चांगल्या कंपन्यांमध्ये येते, ठीक आहे. तर त्याचबरोबर आपले सोलार कंपनी कशी आहे व कोणत्या कंपनीचा पंप बसवणार आहे, ठीक आहे. प्लस हे जे कंपनी आहे तर ही सुद्धा चांगली कंपनी आहे, हिची सुद्धा जे आहे ते स्वतःचं जे प्लेट आहे ते बसवते. फक्त एवढं की जे नामांकित कंपनी शक्ती सोलार असेल ह्या कंपन्यात थोडं मिक्स मटेरियल येतं, आपण साईटवरती जाऊन ह्याचं जे आहे ते सोलार पाहिलेलं आहे, ठीक आहे. इकोझोन कंपनीचं कसं आहे त्याचा पाच एच पीचा व्हिडिओ बनवा, ठीक आहे. इकोझोन कंपनीचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, जे की शक्ती आणि इकोझोन कंपनीचा मिक्स मटेरियलचा व्हिडिओ आहे आणि ते सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. त्याचं मटेरियलसुद्धा एक जबरदस्त मटेरियल आहे आणि बिल्ड क्वालिटीसुद्धा चांगली आहे आणि जे की आपल्या पाच फुटापासून जे त्यांनी जे ओटा केला त्या ओट्यावरती ते इन्स्टॉलेशन केलेलं आहे, तरी पण ते प्लेटा मजबूत आहेत, ठीक आहे. तर मजबूत इन्स्टॉलेशन ते आहे जे की इकोझोन कंपनीचं आहे, ठीक आहे. त्याचबरोबर आहे तर Tata power panel pump controller कोणतं आहे आणि त्याचं उत्तर please. Tata power panel pump controller, ठीक आहे. टाटा पॉवर कंट्रोलरचं आपण टाटाचं आपल्याला अजून इन्स्टॉलेशन सापडेल नाही, जवळपास आसपास नाही, त्याचा व्हिडिओ आपण लवकरच टाकूया. जसं की आपल्याला इन्स्टॉलेशनचं ते टाटाचं दिसेल तर आपण लगेच ते व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया, ठीक आहे. त्याचबरोबर जॉईंट सर्वे झाल्यावर किती दिवसांनी वर्क ऑर्डर येते? जॉईंट सर्वे होऊन पंधरा दिवस झाले आहे तरी जॉईंट सर्वेचा रिपोर्ट सबमिट असं दाखवत आहे, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमचा जॉईंट सर्वे लाईनमॅन करतो, लाईनमॅननी सर्वेचं अप्रूव्हल दिल्यानंतर तिथून पुढे चाळीस दिवसानंतर तुमचं वर्क ऑर्डर जनरेट होते आणि वर्क ऑर्डर जनरेट झाल्यापासून अवघ्या एक महिना ते दीड महिन्यामध्ये तुमचं सोलार आहे ते तुमच्या जागेमध्ये इन्स्टॉलेशन साठी तयार असतं, ते मटेरियल पाठवलं जातं, ठीक आहे. त्याचबरोबर जैन ओसवाल शक्ती प्रीमियर एनर्जी इकोझोन कधी येणार आहे दे एकदा उत्तर द्या प्लीज. जैन ओसवाल शक्ती प्रीमियर ॲग्रो इकोझोन या टॉप कंपन्या आहेत, याचे वेंडर लिस्टमध्ये सुद्धा नाव आहे, ज्या की महाराष्ट्रामध्ये सध्या आता वेंडर लिस्टमध्ये येणार आहेत. एक्केचाळीस जे वेंडर आहे त्याच्यामध्ये ही सुद्धा कंपनी आहे, जे की तुम्हाला आता भविष्यामध्ये ही कंपनीसुद्धा लवकरच येणार आहे, ठीक आहे. त्याचबरोबर जिंदाल श्री सावित्री सोलार पंप चांगला आहे का, मी चॉईस केला आहे. तर शेतकरी बांधवांनो, जी की हे जिंदाल जे सावित्री पंप आहे ती सुद्धा एकदम जबरदस्त कंपनी आहे, हिचे ह्याचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेले आहेत. आणि जिंदाल कंपनी, जी सावित्री कंपनी म्हणायला हरकत नाही, Savitri company Savitri solar private limited ही सुद्धा कंपनी चांगली आहे, हिचे सुद्धा रिव्ह्यू खूप चांगले आहे, तिचा प्लेटा जे इन्स्टॉलेशन आहे ते सुद्धा चांगलं आहे, ठीक आहे. त्याचबरोबर ए वन अर्ज भरणासही सादर झाला म्हणजे काय आणि चार महिने झालं पेमेंट करून अजून अर्ज मंजूर झाला नाही, कधी होईल? ठीक आहे, चार महिने झालं पेमेंट करून, तर जे चार महिने पेमेंट करून झालं आहे तर तुम्हाला जॉईंट सर्वे करावा लागेल. जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुम्हाला जे आहे ते अप्रूव्ह व्हावं लागेल आणि अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला वर्क ऑर्डर जनरेट होईल आणि वर्क ऑर्डर जनरेट झाल्यानंतर तुमचं इन्स्टॉलेशन होईल. म्हणजेच तुम्हाला जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल आणि अप्रूव्ह झाल्यानंतर तुमचं वर्क ऑर्डर जनरेट होईल. हे एक असा महत्त्वाचा टप्पा आहे. कंपनी ॲड झाली का पोस्ट मेसेज पोस्ट मेसेज टाका, म्हणजेच कंपनी ॲड झाल्यावर आम्हाला कळवा असं त्यांचं म्हणणं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला जसे की कंपनी कळत कळाल्यानंतर आपण लगेच लाईव्हला येऊन शेतकरी बांधवांना सांगण्याचा प्रयत्न करतो की कंपन्या निवडा, ह्या ह्या कंपन्या आलेल्या आहेत. आपण लास्ट टाईम पण लाईव्ह येऊन सांगण्याचा प्रयत्न केला होता. ठीक आहे, तुम्हाला जर लाईव्ह कंपन्या पाहिजे म्हणजे पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा मेन महत्त्वाचा आहे, कारण की जर कंपन्या आल्या आणि मी लाईव्ह आलो, जर तुम्ही जर चॅनलला घ सबस्क्राईब करून घंटा जर क्लिक केली नसेल तर तुम्हाला ते नोटिफिकेशन येणार नाही आणि तुम्हाला जे आहे ते कंपनी निवडण्यास अडचण होऊ शकते. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब आणि घंटा वाजवायला विसरू नका. त्याच्यामुळं तुम्हाला मी सांगतो की घंटा वाजवायला अजिबात विसरू नका, कारण की त्या घंट्यामुळे तुम्हाला आहे ते नोटिफिकेशन येतं आणि तुम्हाला व्हिडिओ लवकरात लवकर जलद गतीने तुमच्यापर्यंत येण्यासाठी मदत होते. ठीक आहे, सर मोबाईल नंबर चेंज केला आहे पण आमचं वेंडर लिस्टमध्ये नाव उडालेलं आहे. ठीक आहे, तर तुम्ही नोटिफिकेशनमध्ये बघा तुमचा अर्ज नामंजूर झाला आहे का, कुठलं करेक्शन आलं आहे का. जर करेक्शन आलं असेल तर करेक्शन ते करून टाका आणि तुमचा वेंडर लिस्टमध्ये परत नाव येईल, लिस्टमध्ये नाव येऊन जाईल. ठीक आहे, तर हे होते आपले काही वेंडरच्या वेंडर संदर्भात प्रश्न आणि काही आपण कंपन्या संदर्भात प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला. तर ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा मी शेवटला जाता जाता सांगतो. कंपनी कधी येणार या प्रश्नाचं उत्तर सध्या तर कोणत्याच यूट्यूबरकडं नाही आहे, कारण की एक्झॅक्ट टाईम आणि एक्झॅक्ट वेळ सांगणं खूप कठीण आहे, कारण की जसं कोटा उपलब्ध झाला की तसं ते वेंडर वेंडर लिस्टमध्ये येतात आणि अवघ्या अर्ध्या तासाच्या आत ह्या कंपन्या तिथून गायब होतात, म्हणजे ते कंपन्या निवडल्या जातात. तर तुम्हाला जे आहे ते दिवसातून एक ते दोन वेळेस तुम्हाला ट्राय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे आणि वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी आली का ते चेक करायची. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, एवढं आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.